सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
जिल्ह्यात लहान मुलांवरील वाढत्या लैंगिक अत्याचारांच्या घटनांनी चिंतेचे वातावरण निर्माण झाले असून शाळांमधील विद्यार्थ्यांच्या सुरक्षेबाबत व्यापक उपाययोजना करण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेतर्फे दिनांक 24 नोव्हेंबर 2025 रोजी जिल्हा प्राथमिक शिक्षणाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. डोंगरळे येथे घडलेल्या अत्याचाराच्या संतापजनक घटनेच्या पार्श्वभूमीवर हे निवेदन विशेष महत्त्वाचे मानले जात आहे. निवेदनात पोक्सो कायदा 2012, पोक्सो रूल्स 2020 तसेच राज्य शासनाच्या 10 मार्च 2022 रोजीच्या शासन निर्णयानुसार प्रत्येक शाळेत सखी सावित्री समिती प्रत्यक्ष कार्यरत राहणे आवश्यक असल्याचं स्पष्ट करण्यात आलंय. मात्र वास्तवात अनेक शाळांमध्ये या समित्या फक्त कागदोपत्री असून त्यांची कार्यवाही शून्य असल्याचं नमूद करण्यात आलंय. विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी गुड टच बॅड टच प्रशिक्षण मोफत व सक्तीचे करावे, शाळेत बालकांसाठी समुपदेशन शिबिरे घेण्यात यावीत, तसेच शाळांच्या आवारात 1098 चाइल्ड हेल्पलाईनचा क्रमांक, तक्रार पेटी आणि जनजागृती फलक अनिवार्यपणे लावावेत, अशा प्रमुख मागण्या या निवेदनातून करण्यात आल्या. माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या शाळा सुरक्षा मार्गदर्शनाच्या अंमलबजावणीसाठी जिल्हास्तरावर भरारी पथके नेमून शाळांची तपासणी करावी, अशीही विद्यार्थ्यांच्या पालकांकडून आग्रही मागणी करण्यात आली आहे. शिक्षण अधिकाऱ्यांनी निवेदन स्वीकारत जिल्हाधिकाऱ्यांसोबत चर्चा करून तातडीने आवश्यक आदेश देण्याचे आश्वासन दिले. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेतर्फे ॲडव्होकेट प्रसाद देशमुख, हर्षल परदेशी, विठ्ठल पगारे, यश शर्मा, संकेत सोनार, यश यलमामे, मधुर महाजन, सचिन बधाणे, हेमंत सोनजे, जय सोनार, करुणेश जगताप, हिमांशू जमादार, समाधान वागले, गणेश पाटील, यश गर्दे आदी उपस्थित होते. निवेदनात मनसे विद्यार्थी सेनेने जिल्ह्यातील सर्व शाळांमधील आम्ही मोफत गुड टच बॅड टच कार्यशाळा घेण्यास सदैव तयार आहोत असे जाहीर केले. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
पगारे, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना शहर अध्यक्ष. आज आम्ही कलेक्टर मॅडम साहेबांकडं आणि शिक्षणाधिकारी मॅडमांकडं एक निवेदन आणलं आहे की लैंगिक अत्याचाराच्या घटनांना आळा घालण्यासाठी पोस्को कायद्याअंतर्गत सखी सावित्री समितीची अंमलबजावणी ही लवकरात लवकर व्हावी आणि तसेच धुळे जिल्ह्यातील प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा येथे विद्यार्थी आणि खास करून विद्यार्थिनींसाठी गुड टच बॅड टच म्हणजे चांगले स्पर्श आणि वाईट स्पर्श याच्यावर लवकरात लवकर शिबिर ते त्यांनी भरवावे.